नमो बुद्धाय, जय भीम. तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया दिवाळी बोनस, जो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व मजुरांना मिळवून दिला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगाराच्या व्यथा जाणून घेतल्या. त्या काळाची पार्श्वभूमी आपण पाहूया. सन 1930च्या दशकात मुंबईतल्या एका मोठ्या कंपनीत काम करणारे मजूर फार कष्ट करत होते. कामाचे तास जास्त, पगार कमी आणि सुट्ट्या तर जवळपास नव्हत्याच. दिवाळी आली तरी त्यांच्या घरात उजेडाऐवजी अंधार असायचा. त्या काळात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे फक्त कायदेपंडित नव्हते, ते मजुरांचे, शेतकऱ्यांचे आणि समाजातील तळागाळातील लोकांचे तारणहार होते. ते कामगार संघटनेचे नेते म्हणून मजुरांच्या हक्कासाठी झटत होते. बाबासाहेबांनी कामगाराच्या व्यथा जाणून घेतल्या. दिवाळी जवळ आली होती. कामगारांनी विचार केला, यंदा काही बोनस मिळेल का? पण मालकाने स्पष्ट सांगितले, आमच्या कंपनीची स्थिती वाईट आहे, बोनस मिळणार नाही. हे ऐकून मजुरांच्या चेहऱ्यावर काळोख पसरला. काही जण निराश झाले, काहींनी रडायला सुरुवात केली. त्यांच्यापैकी काही जण म्हणाले, आपण बाबासाहेबांकडे जाऊया, तेच आपल्याला न्याय देतील. मग सर्व मजूर मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट घ्यायला गेले. दुसऱ्या दिवशी सगळे मजूर दादरच्या कार्यालयात पोहोचले. बाबासाहेब त्यावेळेस काही कायदेशीर कामात गुंतले होते, पण त्यांनी सर्वांना प्रेमाने बसवून घेतले आणि म्हणाले, बोला, काय झालं? तेव्हा एक कामगार पुढे आला आणि म्हणाला, बाबासाहेब, आम्ही दिवसभर कष्ट करतो, पण कंपनी बोनस देत नाही. मुलांना कपडे नाहीत, दिवे लावायला तेल नाही, गोड खायला पैसाही नाही. बाबासाहेबांनी या सर्व गोष्टी, सर्व मजुराचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मन हेलावलं. ते म्हणाले, मजुरांच्या घरी दिवाळी अंधारी असणं ही लाजिरवाणी गोष्ट आहे. मी बघतो काय करता येईल. मग बाबासाहेबांनी न्यायाची लढाई सुरू केली.
बाबासाहेब थेट त्या कंपनीच्या मालकाला भेटायला गेले. तो मालक अहंकाराने बाबासाहेबांना म्हणाला, डॉ. आंबेडकर, बोनस देणं आमचं काम नाही. कंपनीचं नुकसान झालं आहे. बाबासाहेब शांत पण ठाम आवाजात म्हणाले, तुमच्या कंपनीचं नुकसान मजुरांनी केलं नाही. त्यांनी तर तुमच्या संपत्तीचा पाया घातला आहे. त्यांना आनंदी ठेवलं तर कंपनी टिकेल, त्यांच्यावर अन्याय केला तर ती कोसळेल. मालक गप्प बसला, पण तरीही म्हणाला, हे माझं अंतर्गत प्रकरण आहे. तुम्ही या प्रकरणामध्ये हस्तक्षेप का करत आहात? बाबासाहेबांनी त्या मालकाला उत्तर दिलं, मी मजुरांचा वकील नाही, मी त्यांच्या न्यायाचा आवाज आहे. मजुरांना दिवाळीला आनंद मिळायला हवा, कारण त्यांनीच तुम्हाला श्रीमंत केलं आहे. मग बोनसच्या तडजोडीची वेळ आली. मालक आणि बाबासाहेबांमध्ये चर्चा तासभर चालली. शेवटी बाबासाहेब म्हणाले, तुमच्याकडे आकडेवारी आहे ना? मी ती आकडेवारी पाहतो, मला एकदा दाखवा. बाबासाहेबांनी त्या कंपनीचे आर्थिक दस्तऐवज पाहिले आणि एका नजरेत सांगितलं की कंपनी नफा कमावत आहे. मग ते ठामपणे म्हणाले, तुम्हाला नको असेल तर नका देऊ, पण मी कायदेशीर मार्गाने बोनस मिळवूनच देईल. हे ऐकून मालक घाबरला आणि म्हणाला, ठीक आहे डॉक्टर साहेब, आम्ही सर्व मजुरांना बोनस देतो. मग सर्व मजुरांच्या जीवनात तो आनंदाचा क्षण आला. दिवाळीच्या आधीच कंपनीत नोटीस लागली, या वर्षी सर्व कामगारांना एक महिन्याचा पगार बोनस म्हणून देण्यात येईल. सर्व मजूर आनंदाने उड्या मारू लागले. सगळ्यांनी बाबासाहेबांचे खूप खूप आभार मानले. एका वृद्ध मजुराने त्यांच्या पायावर हात ठेवून म्हटलं, बाबासाहेब, तुम्ही आमच्या घरातला पहिला दिवा लावला. बाबासाहेब हसले आणि म्हणाले, मी नाही रे, हा दिवा तुम्हीच लावलाय. मी फक्त त्यात थोडंसं तेल टाकलं. बाबासाहेबांनी हा संदेश दिला. त्या दिवशी बाबासाहेबांनी एक भाषण दिलं, जे आजही आणि कायम स्मरणात ठेवावं असं आहे. कामगारांना त्यांच्या परिश्रमाचा योग्य मोबदला मिळालाच पाहिजे. दिवाळी म्हणजे फक्त श्रीमंताच्या घरातला उत्सव नाही, ती न्यायाच्या ज्योतीने पेटलेली सर्वांच्या घरातील आनंदाची वेळ आहे.
त्या घटनेनंतर महाराष्ट्रात आणि देशात अनेक कंपन्यांनी दिवाळी बोनस देण्याची प्रथा सुरू केली. लोक म्हणू लागले, बाबासाहेबांनीच मजुरांच्या घरी दिवा लावला. आणि हे खरंच आहे की बाबासाहेबांमुळेच आज गोरगरिबांच्या आणि प्रत्येक मजुराच्या घरी फक्त बाबासाहेबांमुळेच दिवा लागतो. त्यामुळे आजही अनेक मजूर जेव्हा दिवाळीच्या दिवशी पहिला दिवा लावतात तेव्हा म्हणतात, हा दिवा बाबासाहेबांच्या न्यायाच्या प्रकाशाचा आहे. बाबासाहेबांनी आपल्याला ही शिकवण देऊन गेले, कायम स्मरणात ठेवावी अशी: न्याय मिळवायचा असेल तर आवाज उठवावाच लागतो. समाजातील प्रत्येकाला समान आनंदाचा हक्क आहे. खऱ्या अर्थाने दिवाळी तेव्हाच उजळते जेव्हा प्रत्येकाच्या घरात उजेड पोहोचतो. तर बाबासाहेबांनी दिवाळी बोनससाठी केलेला संघर्ष, मजुरांच्या व्यथा जाणून घेतल्या आणि बाबासाहेबांनी मजुरांना, प्रत्येक मजुरांना दिवाळी बोनस हा मिळवून दिला. आणि आज जो दिवाळीचा दिवा लागतो प्रत्येक मजुराच्या, प्रत्येकाच्या घरामध्ये, तो फक्त बाबासाहेबांमुळेच लागतो. तर दिवाळी साजरा करा, अवश्य साजरा करा दिवाळी, पण ज्यांच्यामुळे आपण ती दिवाळी साजरा करतोय त्यांना कधीच विसरू नका. एक दिवा त्यांच्यासाठी नक्की लावा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की बाबासाहेबांनी तुमच्यासाठी जे केलं त्याची तुम्हाला जाणीव आहे का? लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.